हो, कुणी आहे का घरात? हा तर धर्मरावचाच वाडा आहे. हो धर्मरावजी, हो कुणी आहे का घरात?
कोण आहे?
हो नमस्कार.
अरे शंकरराव, अचानक कसे काय येणं केलं तुम्ही?
हो मी तुमच्याकडेच आलो आणि महत्वाचं काम धरून.
महत्वाचं काम?
होय,
बरं बरं, बसा. अगं हे शांता, अगं पाहुणे आले, अरे चाय घेऊन ये बरं. काय म्हणता? बरेच दिवसांनी आले.
बरेच दिवसांनी म्हणजे तुमच्याकडे महत्वाचं काम धरून आलो.
महत्वाचं काम?
लहानपणीचे आपण मित्र आहोत
शंकरराव,
आणि पुष्कळ दिवसांनी भेटलो.
हो ना, माझी भाऊ कसं आहे तिकडे?
फार बरेच दिवसांनी.
हो का? नाही, आमच्याकडे तसंच चाललंय. शांता,
हो, इकडे या तुम्ही. पाहुणे कोण आहेत आणि मोठ्या घरचे दिसून राहिले.
अगं नाही, बालपणीचे माझे मित्र आहेत ते आणि बरेच दिवसांनी आले आहेत. मी काय म्हणतो शांता, आज ना चांगलं काहीतरी गोडधोड कर.
हा.
काय म्हणते?
कर कर.
बोला. म्हणजे महत्वाचं म्हणजे कुठलं काम महत्वाचं आहे तुमचं?
हो महत्वाचं म्हणजे माझी सीता आहे ना, आज ती लग्नाची झाली.
काय
होय,
सीता लग्नाची झाली
आणि मी तुमच्याकडेच आशेने आलो.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं तरी काय आहे?
हो तुमचा मुलगा आहे ना आकाश,
होय,
म्हणजे माझी जे सीता आहे लग्नाची झाली आणि तुमच्याच मुलाला म्हणजे लग्नासाठी आलो.
खरंच? अरे वा, मी सुद्धा विचार केला होता मी माझ्या प्रकारचं लग्न करून टाकायचं आणि आज तुम्ही जे बोललात ना, खरंच ताईने सुद्धा सांगितलं होतं, वचन दिलं होतं मला की दादा माझ्या मुलीला स्वीकार म्हणून.
हो तेच
योगायोगच म्हणावा लागेल. हा
आठवण करून तुमच्याकडे आशेने आलो.
बरं, मी काय तुझा फोटो वगैरे आणला का?
अरे वा, खरंच खूप सुंदर आहे मुलगी. एवढीशी ती किती मोठी झाली हा? अरे ए प्रकाश, प्रकाश.
काय पप्पा? अहो, कशाला आवाज दिलात तुम्ही?
अरे कुठे गेला होता तू? अरे मी काय म्हणतो, तुझं लग्न करायचं ठरवलं.
काय?
होय.
अहो, जमते माझ्या नोकरीला 5 वर्ष झालीत आणि तुम्ही माझ्या लग्नाचा विचार करता पप्पा? नाही पप्पा नाही, मी एवढ्या लवकर लग्न सुद्धा करणार नाही.
अरे किती दिवस राहशील सांग ना. अरे आईला सुद्धा आधार होईल हं? अरे मी काय म्हणतो की एकदा फोटो तर बघ आणि मग मला सांग.
हो पप्पा, पप्पा,
काय रे?
अहो मी तुमच्या शब्दाच्या पलीकडे कधी जाणार का? खरंच पप्पा, मी तुमच्या शब्दाच्या पलीकडे कधीही जाणार नाही, कारण पप्पा तुम्ही समाज सुधारक व्यक्ती आहेत आणि तुमच्या शब्दाच्या पलीकडे जाणे योग्य आहे का पप्पा?
खरंच रे पोरा, आज माझा मान राखलास रे. अरे माझ्या मित्राला वचन दिलं होतं, ताईला सुद्धा दिलं होतं आणि आज मला खरोखर मान राखलास. किती किती गुणवान आहेस रे तू. बघा शंकरराव.
हो, पण आपल्या घरी काय हुंडी वगैरे काय मिळेल?
अहो मामाजी, त्यांची मुळीच चिंता करू नका, कारण माझे पप्पा म्हणजे एक समाज सुधारक व्यक्ती आणि हुंडाबळी विरोधातले व्यक्ती आहेत. आणि हे बघा, मी एक नोकरीवाला आहे आणि हे बघा पप्पा, आपल्याला काय कमी हो? काहीच नाही ना.
काहीच नाही आहे.
म्हणूनच पप्पा आपल्याला हुंडा वगैरे नको, फक्त मामाजी तुमची मुलगी हवी आहे आम्हाला. आणि जे ठरवायचे असेल ना पप्पा, ते तुम्ही ठरवू शकता.
ठीक आहे, मी काय म्हणतो, आईला नाही का स्वयंपाकाचं सांगितलं होतं हं? आणि लवकरात लवकर नाही का गोडधोड बनवायला.
ठीक आहे ना पप्पा? या आनंदाच्या क्षणामध्ये मी माझ्या आईला जाऊन कवटाळेल आणि आईला सांगेन की मम्मी, आनंदाच्या क्षणामध्ये गोडधोड करण्यास विसरू नकोस. आमच्या मामाजीला गोडधोड करूनच घालायचं आणि मामाजीला परतोनी पाठवायचं. ठीक आहे, चालेल मग.
मी काय म्हणतो, पटकन सांग बरं हं?
अहो पटकन, उशीर नाही, मामाजीला गोडधोड चारूनच घराकडे पाठवायचं.
बघा शंकरराव, माझ्या मुलाचे संस्कार हा? खरंच आज माझा मान राखला आणि
हो, मला सुद्धा आनंद वाटते हो.
खरंच आज आनंदाचा क्षण आहे. मी काय म्हणतो की याच्या पंचमीला लवकरात लवकर लग्न करून टाकू ना हा?
ठीक आहे,
आणि मुलगी मात्र आपल्याच घरी आली पाहिजे, कारण की तुमच्या घरी नाही बरं.
ठीक आहे, मी इकडे आणेन.
हा?
काही गरज पडणार नाही.
कारण तुम्हाला कशाला त्रास? हा? ठीक आहे, तर मी काय म्हणतो, जरा चार घास खाऊनच चाल बरं, हा?